आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422. धन्यवाद.
राधाकृष्ण विखे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. टायगर अभी जिंदा है, टायगर अभी जिंदा है, टायगर अभी जिंदा है. राधाकृष्ण विखे पाटलांचा.
आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं, आणि अमोलदादा खताळ पाटील साहेबांचं. दादा विखे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
एकी नारा, एकी नारा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
टायगर अभी टायगर अभी दादा, तुम आगे बढ़ो,
जिंदा है, जिंदा है. हम तुम्हारे साथ हैं.
आमदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
जय हो.
अमोल भाऊ, तुम आगे बढ़ो, महायुतीचा.
हम तुम्हारे साथ हैं. अमोल हम तुम्हारे साथ हैं.
दादा, तुम आगे बढ़ो, एकी नारा, एकी नारा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा.
जय हो.
कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
कोण आला रे, कोण आला?
चहा प्यायचा का चहा? आता बोलायची इच्छा नाही झालं म्हणजे पेढा खाऊन मारला. एक घेऊ, एक फोटो घ्या. खाऊ दे, खाऊ दे.
हो डॉक्टर.
आलो आलो, इकडे इकडे.
इकडे बेड घालते तिकडे कुठे?
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. भारत माता की जय, भारत माता की जय. आमदार राधाकृष्ण विखे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार राधाकृष्ण विखे पाटील तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात आपल्या नगर जिल्ह्याचे सुपुत्र माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा कॅबिनेट मंत्री म्हणून शपथविधी झाला. त्यामुळं आज बसस्थानकाच्या परिसरात भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी मोठा जल्लोष साजरा केला आहे.
काय वाटतंय, काय विजय झाल्याबद्दल? आज मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे, राधाकृष्ण विखे पाटील यांना मंत्रिपदात स्थान मिळाले, काय वाटतंय तुम्हाला?
या नगर जिल्ह्याला, महाराष्ट्र राज्याला त्यांच्याबद्दल आदर आहे, तर आम्हाला फार आनंद झालेला आहे. तो आनंद आमचा गगनात मावणार नाही.
सन 2022मध्ये आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जी क्रांती घडवली होती, त्यामध्ये आपले नगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेबांनी महसूल मंत्री असताना अतिशय नगर जिल्ह्याला खूप मोठा न्याय देण्याचं काम आदरणीय विखे पाटील साहेबांनी केलं होतं. आज पुन्हा एकदा 8 वेळा आमदार होऊन पुन्हा एकदा मुख्यमंत्री विस्तारामध्ये आदरणीय विखे पाटील साहेबांना पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ त्यांनी घेतलेली आहे. आम्हाला खऱ्या अर्थाने आज गोरगरीब शिवसैनिकांना त्यांनी मोठ्या प्रमाणात न्याय देण्याचं काम विखे पाटील साहेबांनी, आदरणीय सुजय दादांनी केलं होतं. युवकांची जी फळी उभारण्यात आली होती, जे कामं आम्ही विखे पाटील साहेबांकडे घेऊन जातो, अगदी ते एक फोन आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह असं जर त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आम्हाला खूप आनंद असा झालेला आहे. त्याचबरोबर आमचे विखे पाटील साहेब आठव्यांदा आमदार होऊन मुख्य याच्यात कॅबिनेटमध्ये मुख्य स्थान त्यांना मिळालेलं आहे. त्यांना आम्ही शिवसेना महायुतीच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो व थांबतो. जय हिंद.
राधाकृष्ण विखे पाटील 8 वेळेस मंत्रिपदाची शपथ घेत आहे. आमदार म्हणून 8 वेळेस निवडून आले. आज शपथविधी झालेला आहे. कॅबिनेटमध्ये त्यांची वर्णी लागलेली आहे. त्यामुळे आज आम्ही जल्लोष इथं साजरा करण्याकरता सगळे महायुतीचे पदाधिकारी जमलेले आहोत. आज सगळ्यांना आनंद झालेला आहे. त्याच्यामुळे आज फटाके वाजून आनंद साजरा करण्यात आलेला आहे.
माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्याबद्दल आम्ही सर्वजण बस स्टँड परिसरात जमलेलो आहोत आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी नामदार विखे साहेब यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो.
त्याच्या ऐतिहासिक विजयानंतर आज कॅबिनेटचा जो शपथविधी झाला त्याच्यामध्ये आमचे नेते राधाकृष्ण विखे साहेब यांना आठव्यांदा विजय झाल्यानंतर आठव्यांदा कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल तमाम संगमनेर व तसेच अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने त्यांचे स्वागत करत आहोत.